अहिल्यानगर शहरातील गांधी मैदानाजवळ पद्मशाली समाजाचे ऐतिहासिक मार्कंडेय मंदिर आहे. हे मंदिर नेमके कोणी व कधी बांधले तुम्हाला माहित आहे का? चला तर जाणून घेऊया या ऐतिहासिक मंदिराविषयी. पद्मशाली समाज हा तेलंगणामधून व्यवसायानिमित्त सुमारे दीडशे ते दोनशे वर्षापासून महाराष्ट्रातील विविध भागात तसेच अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये स्थायिक झाला. समाजातील पंचांनी एकोणीसशे सोळा मध्ये सरकारी लिलावात तीनशे पन्नास रुपयांमध्ये श्री मार्कंडेय मंदिराची जागा विकत घेतली व एकोणीसशे सतरा मध्ये या मंदिराचे बांधकाम सुरू झाले. मंदिरासाठी समाजातील प्रत्येक हातमाग कारखानदारांकडून प्रति हातमाग पाच रुपये अशी देणगी स्वीकारण्यात आली. नुती रामय्या हे या मंदिराचे पहिले पुजारी. त्यांच्या हस्ते एकोणीसशे बावीस मध्ये मंदिरावर सुवर्ण कलश स्थापन करण्यात आला व विशेष म्हणजे दोन हजार बावीस मध्ये या मंदिराला चक्क शंभर वर्षे पूर्ण झाली. या मंदिरात महादेव व मार्कंडेय महामुनी यांची सुंदर व सुबक अशी मूर्ती आहे. या मंदिरात वर्षभरात विविध सामाजिक व धार्मिक उत्सव साजरे करण्यात येतात. यात प्रामुख्याने श्री मार्कंडेय महामुनी जन्मोत्सव, महाशिवरात्री उत्सव, नारळ पौर्णिमा उत्सव यांचा समावेश असतो. सध्या या मंदिराच्या जीर्णोद्धाराचे काम सुरू आहे. तुम्हाला या मंदिराचा इतिहास माहित होता का? कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी I love नगरच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.